नमस्कार. तर आज मी गेली होती मार्केटमध्ये श्लोकला घेऊन. तर श्लोकला फळं पाहिजे होती, ॲपल वगैरे सग कोणतं पण. तर मला ना एक फळ दिसलं नवीन, तर ते मी विचारायला गेली तर ते फळ खूप महाग होतं. तर हे बघा हे फळ, पण मला त्यांनी त्याचं नाव नाही सांगितलं, पण मला बोलले हा फळ खूप महाग आहे. तर तुम्हाला माहीत असेल तर खरंच कमेंट करून सांगा मला. तर आता मी हे कट करणार आहे फळ. तर बघूया आपण त्याची टेस्ट कशी आहे, आणि बाबांना पण देणार आहे मी आणि श्लोकला देणार आहे. तर बघूया आपण. हा, तर हे टमाटर नाही आहे, हे फळ आहे, पण हे टमाटरसारखंच दिसते सेम. बघा सेम टमाटर दिसते. मी आता इथली पानं काढलेत, पण हे सेम टमाटर दिसते. पण आता मी कट करून बघते कसं आहे, आतून कसं आहे ते.
कडक आहे वाटतं.
कडकच आहे, बघूया ना.
हे पपया.
हे बघ, पपई नाही येते. हे बघा, हे आपल्याला असं वाटतं टमाटर आहे, पण हे खूप महाग भेटतं. जास्त पिकलंय हो हे.
चालो दाखव जरा खाय. आंबट लागत,
काय माहीत आता कसं लागतंय ते.
गोड आहे, चांगलं
बाबांना बघा,
चांगलं आहे. हम्म.
आहे, गोड आहे.
हम्म.
खूप छान आहे. पण हे एक फळ मला त्यांनी दिला चाळीस रुपयाला. म्हणजे तुम्ही आता विचार करा की चाळीस रुपयाला एक फळ आहे, मग एक किलो किती आहे तेच ते कितीला. तर खरंच मला कमेंट करून मध्ये सांगा की हा ह्याचं नाव काय,
पोमोग्रॅनेट, इंग्लिशमध्ये पोमोग्रॅ.
हे कोणतं फळ आहे ते.